मित्रांनो नमस्कार, कायदेशीर माहिती देणाऱ्या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आजचा विषय सामायिक आणि पूर्वनियोजित हेतू, म्हणजे ज्याला आपण म्हणतो कॉमन इंटेन्शन, हा काय प्रकार असतो आणि ज्यावेळेला भारतीय न्याय संहितेचा आपण विचार करतो त्या संदर्भात, ह्या संदर्भात काय म्हटलं गेलंय या विषयावरती आज आपण बोलणार. पहिली गोष्ट, भारतीय न्याय संहितेमध्ये BNS मध्ये सामायिक म्हणजे पूर्वनियोजित हेतूची संकल्पना कलम तीन ऑब्लिक पाच मध्ये आढळते आणि अशा परिस्थितीमध्ये ते संदर्भ देते की जिथे एक गुन्हेगारी कृत्य अनेक लोकांद्वारे सामायिकरित्या पूर्वनियोजितरित्या त्या हेतूने केले जाते आणि त्यामुळे प्रत्येक व्यक्ती त्या गुन्ह्यासाठी समानपणे जबाबदार असते. म्हणजे ते जे काय षडयंत्र आहे ते षडयंत्र सामान्य हेतूसाठी तपशीलवार पूर्वयोजना करून केलं जातं. अर्थात ऍक्च्युअल घडणारी घटना कदाचित वेगळी होऊ शकते, क्षणाच्या प्रेरणेने पण तयार केले जाऊ शकते, परंतु त्यासाठी पूर्व विचारांची बैठक स्थापित करणं गरजेचं आहे. म्हणजे सोन्याच्या दुकानाचा आम्ही आज दुकान फोडणार आहे आणि सोनं चोरायचंय, मग त्याकरता हातात हत्यारं घेतली, चाकू घेतला, वेगवेगळ्या गोष्टी घेतल्या, दुकान दरोडाच म्हणायचा त्याला, तो फोडण्याकरता प्रयत्न केला, म्हणजे डोक्यात चोरी हा उद्देश होता. पण कोणी मध्ये आलं आणि त्याला एकाने त्यातल्या व्यक्तीने मारलं, मर्डर केलं आणि सोनं चोरलं. तर यांचा ऍक्च्युली इच्छा काय होती? सोनं चोरणं, खून करणं नव्हतं. पण त्या गोष्टी करता, चोरी करण्या म्हणजे दरोडा घालण्याकरता खऱ्या अर्थाने त्यांनी तयारी तर केली होती ना. म्हणजे अचानकरित्या त्यानंतर ज्या काय गोष्टी घडल्या त्याने एकाने मारलं, आमचं बाकीच्यांचा आमचा काही संबंध नाही हो, आम्ही कधी खून करणारे नाही आहोत, आम्ही फक्त चोर आहोत, हे बोलणं चालणार नाही. तेही त्याच गोष्टी करता ज्याला पूर्वनियोजित हेतू आहे. काय हेतू आहे? भले खून करायचा हेतू नाही, पण चोरीचा एकत्र हेतू आहे ना. मग कॉमन इंटेन्शनने जात असताना एकाने जी काय चुकीचं आणि गैरकृत्य केलं त्याला सगळे जबाबदार आहेत.
हे डोक्यात राहतं. त्यामुळे प्रत्येक व्यक्तीला जबाबदार धरलं जातं, जणू काय त्यांनी एकट्यानेच कृत्य केलंय. आणि जोपर्यंत त्यांच्या वैयक्तिक कृतीने सामूहिक हेतूला चालना दिली आहे तिथपर्यंत हे गोष्टी शंभर टक्के करतात. म्हणजे आता त्यात काय काय येतं, तर एक सामायिक हेतू पाहिजे, कॉमन इंटेन्शन, कॉमन गोल. कृती अशी असावी की ज्यामध्ये सहभागी असलेल्या सर्व व्यक्तीचा एक सामान्य गुन्हेगारी हेतू असावा. त्यात संयुक्त दायित्व म्हणजे कृतीने हे दर्शवलं पाहिजे की विविध लोक या सामान्य हेतूच्या प्रगतीसाठी कार्य करत होते. प्रत्येकाला त्याच्या वैयक्तिक सहभागाची पातळी ही वेगवेगळी असू शकते. कोण गाडी घेऊन गेलं, कोण कुलूप फोडलं, कोण इतर गोष्टी केल्या, टेहाळणी केली, वेगवेगळ्या गोष्टी आहेत, एकच गोष्ट नाही. पण संयुक्तरित्या दायित्व घेतलं की त्याकरता ते गोल अचीव्ह करण्यात येतं. आणि बरं, हे नुसतं विचार नाही केला तर ऍक्च्युअली कृती केली, म्हणजे पुढे कृतीचं नियोजन केलंय, सामान्य हेतूनुसार ती केली गेली पाहिजे. ऍज पर कॉमन इंटेन्शन ते काही केलंय का, तर त्याचं दायित्व. बरं, पूर्व विचारांची बैठक होती का? Whether there was planning. सदर कृतीसाठी एक सामायिक हेतू असणं आवश्यक आहे, पण त्या हेतूचा विचार केलाय का, प्लॅनअप केलाय का? बरं, प्लॅन नाही केला असेल आणि अशी घटना घडली, मग अशी बोलल्याप्रमाणे गेलाय तो दरोडा करायला आणि खून करून बसले, तरी ती त्या प्लॅनमध्ये अपेक्षित आहे. प्लॅन ए फिसकटला तर प्लॅन बी होणारच आहे आणि त्याकरताची तयारी. त्यामुळे वैयक्तिक दायित्वापासून वेगळं करणं, जेव्हा एखाद्या व्यक्तीची थेट भूमिका सिद्ध करणं कठीण असतं तेव्हा ते तत्व महत्वाचं मानलं जातं. सामूहिक हेतू त्याला परिणामचा जबाबदार बनवतो. तू त्याच्या आसपास होता, तू त्यांच्या बरोबर होता, मी नाही बाबा त्यातला, हे बोलणं चालणार नाही. तुम्ही सगळे एकत्र जबाबदार ठरता. अगदी सोपी दोन उदाहरणं देतो. त्यात अ, ब आणि क यांनी कुटुंबाच्या ताब्यातून जबरदस्तीने पैसे खेचून घेण्याचे, पर्स खेचून घेण्याचा प्रयत्न त्यांनी ठरवला आणि ते करत असताना एकाने गाडी आणली, एकाने त्या बाईला धक्का दिला आणि एकाने ते खेचलं. हे सगळं असताना जे काही चेन खेचली त्याने त्या बाईचा गळा चिरला गेला आणि ती खून झाला. आता खून करण्याचा हेतू सामायिक जरी दिसत असेल तर ते तिघही जण एकत्र एका गोष्टी करताच जमलेले होते आणि यातला परिणाम होण्याची शक्यता माहिती होती, त्यामुळे तिघही खून करण्यासाठी समान जबाबदार असतात. त्या बाईचा चोरीच्या करण्याच्या उद्देशाने तुम्ही तिचा खून केला. तथापि फक्त धरून चला, अ आणि बलात्कार करायचं ठरलं, त्याला ब त्या मुलीसोबत आतमध्ये ढकलतो, दरवाजा बंद करतो, तो बाहेर राखण करतो, आणि क त्या एकत्र मित्रांबरोबर होता पण तो त्यांच्यावर आला नाही. आता तिघही जण त्या याच्यामध्ये एक प्रकारे माहिती असेल तर तिघही जबाबदार ठरतात, पण प्रत्येकाचं दायित्व वेगळं होतं, कारण ते त्या त्या कृतीत नाही. तो दरवाजाच्या बाहेरचा व्यक्ती कदाचित त्याच लेवलला त्याला अटक होऊ शकते, त्याला शिक्षा होऊ शकते, पण तो क जो त्यांच्यावर नव्हता त्याचं काय, त्याला त्या लेवलची शिक्षा नाही होणार, कारण त्याचा हेतू तो त्यांनी त्याकरताची कुठे पुढची कृती केली नाही. त्यामुळे सामायिक पूर्वनियोजित हेतू म्हणजे काय हा समजून घेणं फार गरजेचं ठरतं. खास करून एका वेळेला पाच सहा जण जातात आणि कोणतरी एक काहीतरी गंभीर आरोप करतो त्यावेळेला ते फार अवघड जागी दुखणं होतं. आजचा विषय थोडा इलॅबोरेटरित्या घेतला. पुढील व्हिडिओमध्ये असंच काहीतरी नवीन घेऊन येईल, तिथपर्यंत इथेच थांबतो. धन्यवाद.